ठाणे महानगरपालिका क्षेत्र आणि परिसरातील वाहतुकीच्या स्थितीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी एमएमआरडीएमार्फत रस्ते विकासाची विविध कामं सुरू आहेत. या कामांसाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनातील अडचणी, पर्यावरण मान्यता, वृक्षांशी निगडित विषय इत्यादी गोष्टींबाबत ठाणे महानगरपालिका पूर्णपणे सकारात्मक आहे. हे विषय तातडीने मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं. एमएमआरडीएमार्फत ठाणे महानगरपालिका क्षेत्र आणि परिसरात सुरू असलेल्या वाहतूक सुधारणा प्रकल्पांबाबत आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीस एमएमआरडीएचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह महापालिका, एमएमआरडीए, महावितरण याचबरोबर इतर पदाधिकारी आणि नागरिक, वरिष्ठ अधिकारी येथे उपस्थित होते.